जे सामान्य लोकांचं काम करतात तेच कॉलर उडवू शकतात असं दिवंगत गोपीनाथ मुंडे यांनी आपल्याला सांगितलं होतं. त्यांच्यामुळेच आपण कॉलर उडवतो असं सांगत खासदार उदयनराजे भोसले यांनी बीडमधल्या भर कार्यक्रमात कॉलर उडवली. गोपीनाथ मुंडे यांच्या चौथ्या स्मृतिदिनानिमित्त गोपीनाथ गडावरती आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी उदयनराजे आपल्या भावना व्यक्त करताना भावूक झाले. या कार्यक्रमाला पंकजा मुंडे, मुख्यमंत्री, सहकार मंत्री सुभाष देशमुख आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
एवढं मोठं प्रेम मिळालं. खरं अर्थाने वडिलांनंतर एक वडीलकीच्या नात्याने जरा मला जवळ कोणी केलं असेल तर ते मुंडे साहेब. आणि त्यामुळं आज या ठिकाणी मी काय छत्रपती किंवा ह्या ह्या नात्याने मी आलेलो नाही, पण साहेबांचा एक मुलगा म्हणून मी आज या ठिकाणी. प्रत्येकजण नेहमी म्हणतात की म्हणजे उत्सुकता असते ना सगळ्यांना की उदयनराजे असे का करतात, त्याचं कारण सांगतो. त्याचं कारण पण फार म्हणजे समोर बसलेले आमचे आईसाहेब आहेतच, पण मुंडे साहेब नेहमी म्हणायचे, म्हणलं लोकांसाठी जो माणूस झटतो आणि आयुष्यभर तो काम करतो, फक्त त्यालाच अधिकार असं करायचं, म्हणून ते सुद्धा असं करायचं आहे, म्हणून मी सुद्धा असं करत.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.